नमस्कार. महानगरपालिकेच्या खाते ओळख या शृंखलेत आता आपण आलेलो आहोत महानगरपालिकेच्या नागरी सुविधा केंद्र या कार्यालयात. जाणून घेऊयात महानगरपालिकेच्या नागरी सुविधा केंद्राबद्दल.
नमस्कार, मी रोहित सोनुले. मी दीनदयाळ अंत्योदय योजना राष्ट्रीय नागरी उपजीविका अभियान या विभागात काम करतो. सध्या कोल्हापूर महानगरपालिका हे जे अभियान आहे 2015पासून राबवत आहे. हा केंद्र शासन पुरस्कृत एक अभियान आहे. यामध्ये मुख्यतः 5 घटकावर काम केलं जातं. त्यातला पहिला घटक म्हणजे सामाजिक अभिसरण आणि संस्थात्मक बांधणी. यामध्ये जे शहरी गरीब महिला आहेत यांचं आम्ही संस्थात्मक बांधणी करतो. त्या माध्यमातून त्यांचे महिला बचत गट स्थापन केले जातात. जवळपास शहरामध्ये 1599 बचत गट आत्तापर्यंत स्थापन झालेले आहेत. या माध्यमातून जवळपास आपल्याकडे 18,000 महिलांचं संघटन निर्माण झालेलं आहे. ग्राउंड लेवलला महिला बचत गट आणि त्यानंतर वस्ती लेवलला ते बचत गटाच्या माध्यमातून त्याचं प्रतिनिधित्व घेऊन वस्तीस्तर संघ, त्याला आपण एरिया लेवल फेडरेशन म्हणतो, ते स्थापन केले जातात. जवळपास कोल्हापूर शहरामध्ये हे 51 वस्तीस्तर संघ स्थापन आहेत. त्यानंतर या वस्तीस्तर संघाच्या माध्यमातून शहर लेवलला सिटी फेडरेशन हे सुद्धा एक आपलं तयार आहे, जेणेकरून ज्या काही शासकीय योजना आहेत या शहरस्तरीय संघाच्या मार्फत एकदम ग्रासरूट लेवलला महिलांपर्यंत पोहोचल्या जाव्यात. त्यामध्ये दुसरा उपक्रम आपण राबवतो तो स्वयंरोजगार म्हणून आहे. या माध्यमातून शहरी गरीब लोकांना 2 लाखापर्यंत व्यवसाय कर्ज उपलब्ध करून दिलं जातं. 7% च्या वरती जे व्याजदर आहे त्यामध्ये सूट शासनामार्फत दिली जाते. यानंतर तिसरा घटक म्हणजे कौशल्य प्रशिक्षण आहे. यामध्ये युवक युवतींना व्होकेशनल ट्रेनिंग आपण 3 ते 4 महिन्याचे दिली जातात. तसेच त्यांना प्लेसमेंटसुद्धा पुरवली जाते. सध्या कोरोना काळापासून हा घटक थोडासा थांबवलेला आहे शासनामार्फत. त्यानंतर चौथा घटक म्हणजे शहरी फेरीवाल्यांना सहाय्य. यामध्ये जे आपले पथविक्रेते असतात त्यांचं सर्वेक्षण करणं, त्यांच्या मुलाखती घेणं आणि जी शहर लेवलला समिती असते त्यामध्ये त्यांचं प्रतिनिधित्व घेणं आणि त्यांच्या ज्या फायद्यासाठी ज्या स्कीम, शासकीय स्कीम आहेत त्या राबवणं, जसं की त्यांना मार्केट उपलब्ध करून देणं, त्यांना एक त्यांची आयडेंटिटी म्हणून I card असेल, विक्री प्रमाणपत्र असेल, क्रेडिट उपलब्ध करून देणं, अशा योजना इथून पुढे राबवल्या जाणार आहेत. सध्या आपली शहरस्तरीय समिती स्थापन झालेली आहे, त्याची निवडणूक ही सुद्धा पार पडलेली आहे. यामध्ये पाचवा घटक आहे म्हणजे तो शहरी बेघरांना निवारा. यामध्ये आपल्या शहराच्या उघड्यावर जे लोक राहतात, म्हणजे रेल्वे स्टेशन असेल, बसस्थानक असेल, मंदिर असेल, या परिसरामध्ये उघड्यावर झोपणाऱ्या लोकांसाठी शहरामध्ये 4 ठिकाणी बेघर निवारे उपलब्ध करून दिले आहेत. यामध्ये 2 स्त्रियांसाठी आहेत व 2 पुरुषांसाठी आहेत. सध्या जवळपास इथे 50 ते 60 लोक या निवाऱ्याचा लाभ घेत आहेत. तिथे त्यांना पूर्ण जेवण, चहा, नाश्ता, त्यांचं हायजीन, आरोग्याच्या सुविधा पूर्णपणे मोफत उपलब्ध करून दिल्या जातात. धन्यवाद.